आणि भागातील जमलेली स- सर्व स- स- मंडळी, मला एकच विनंती करायची आहे, आमचा मतदारसंघ फुटल्यामुळे आम्हाला जरा विश्वास कमी आहे, पण आमची बाजू जी आहे पुरी निगड्यापर्यंत आम्ही ती आमची आम्ही ग्वाही देतो, पण हे इकडच्या भागात जरा आपणही जरा बारकाईने जरा लक्ष ठेवा, खरंच आमचा उपयोग होईल. नाही तर आम्ही आज गरिबीतून उभं राहतोय, आमचं कुठेतरी पाय मोडायला नको साहेब. मला ही तुम्हाला विनंती करायची आहे आणि मी थांबतो एवढ्यात.
आज या ठिकाणी MAVAL तालुक्याचे जनसेवक लोकप्रिय आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके साहेब आज या ठिकाणी टाकवे बुद्रुक जिल्हा परिषद गटासाठी अनुसूचित जमाती पुरुष या ठिकाणी जिल्हा परिषदसाठी आरक्षण आलेलं आहे. त्यासाठी युवा नेतृत्व आमचे सहकारी मित्र शंकरभाऊ बोऱ्हाडे हा तळागाळातील तरुण तरुणा कार्यकर्ता, त्याचं काम पाहता एक एकनिष्ठेने राहिलेल्या पक्षासाठी आणि खरोखरच त्यांनी याच्या अगोदर बरेच या इलेक्शन असतील किंवा समाजाचे किंवा इतर समाजाची कामं असतील तळागाळात गोरगरिबापर्यंत जाऊन आपला प्रश्न मांडून खरोखर त्यांनी न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर आमची अण्णा सर्वांची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, शंकरभाऊ बोऱ्हाडे यांना आपण उमेदवार जाहीर करावा हेच तुमच्यावर या ठिकाणी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तुझं गाव कुठलं बाई?
करंजगाव. करंजगाव.
करंजगावची. तू मावशी?
वडेश्वर.
वडेश्वर. तू?
जुन्नर तालुका मावळमध्ये साहित्य
तू रे ताई? माळेगावची. पालेची आहे का? कुठली आहे तू?
माळेगावची.
माळेगाव. माळेगाव. माळेगाव.
टाकवे जिल्हा परिषद टाकवे वडेश्वर जिल्हा परिषद निवडणुकी निवडणुकीमध्ये आमचे सर्वांचे सहकारी मित्र आणि प्रत्येक तळागाळापर्यंत त्यांचा संपर्क आहे त्यांना, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आमची सगळ्यांची विनंती आहे की शंकर भाऊला जर उमेदवारी भेटली तर आम्ही जतून काम करू आणि शंकर भाऊला उमेदवारी
माणिक आलती कुठे गेली रे? माणिक आलता ना? माणिक भाऊ कुठे? तुझं काय मत आहे?
उमेदवार नाहीच आहे, शंकर भाऊच आहे.
नाही नाही, तीन चार उमेदवार आहेत, तुम्ही असं म्हणून
असं म्हणू नका.
त्यांना पहिल्यापासून संपर्क आहे.
तुम्ही मागितलं पण महिला कोणीच म्हणत नाही त्याला द्या म्हणून.
महिलांची पण काय महिलांची तिथंच आहे ना, महिलांचं लक्ष तिथंच आहे ना, महिला तिथंच बाहेर.
म्हणते म्हणते माहित आहे.
मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय सुनील शेळके आज या ठिकाणी शंकर बोराडे या ठिकाणी उपस्थित आहे. मी आज या साई ग्रुप ग्रामपंचायत
तुम्ही पण या गटात देता.
त्यांना साई ग्रुप ग्रामपंचायत वतीने सांगतो, शेवटी तुम्ही दगड दिला तरी आम्ही पक्ष या नात्याने त्यांना काम करणारच आहे. तर हा एक एकमेव नेता असा आहे, त्याचा स्वभाव अतिशय मृदू स्वभाव आहे, प्रेमळ स्वभावाचा माणूस आहे आणि तो या भागाला भेटणं अतिशय गरज आहे. तर तुम्ही त्याचा अभ्यास केलेलाच असेल. एकंदरीत या माणसाचं म्हणजे गरिबातून पुढे जाणारा माणूस आणि स्वभावाने सगळ्यांचे प्रेमळ आहे, असा एक चांगला माणूस आहे. तुम्ही त्याचा विचार करावा. साई ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीनं मी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही काम करून त्यांना चांगल्या पद्धतीने देऊ हे तुम्हाला सर्वांच्या वतीने सांगतो.
बोला सरपंच.
तुमच्याकडे
काय जास्त बोलून नाही काय करायचे, मचको बोललो.
सर्वांना नमस्कार.
तुम
मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुनीलांना शेळके साहेब, साहेब मी सटवेवाडीचा आहे आणि या ठिकाणी भाऊ आपला निष्ठावंत कार्यकर्ता आहे. गेली नऊ दहा वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये तो तुमच्यासोबत काम करतोय. आमची सगळ्यांची विनंती आहे की यावेळेस त्याला जर संधी दिली, बाकीचे सुद्धा बरेच इच्छुक आहेत आणि असतीलही, पण आपल्या पक्षासाठी झटणारा, तळागाळातील सर्व लोकांशी संपर्कात असणारा असा हा तरुण कार्यकर्ता आहे आणि त्याला तुम्ही संधी दिली तर आम्ही तुमचे खूप आभारी असू, एवढंच.
अरे पण त्याला उमेदवारी दिली पाहिजे तुम्ही सांगताय, पण का दिली पाहिजे ते पण सांगा ना. तू काय जबरदस्त नाही काय सगळे?
आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके साहेब यांना आम्ही सर्व भागातील सर्व उपस्थित सर्व ग्रामपंचायतचे कार्यकर्ते, सर्व
या इकडे या दीपकांना.
महिला भगिनी आणि सर्व तरुण मंडळ, आम्ही शंकरभाऊ बोराडे यांच्या
उमेदवारीसाठी या ठिकाणी सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांच्या उमेदवारीचा आमदार साहेबांनी विचार करावा असं आमच्या सावळे ग्रामपंचायतच्या वतीनं सावळे गावचे इथं दहा पंधरा उमेद तरुण आलेले आहेत. आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.
एक सहकारी मित्र म्हणजे शंकर बोराडे, आम्ही त्याला भाऊच म्हणतो. लहानपणापासून मी याला ओळखतो, त्याच्यामुळं एक भावासारखं आमचं नातं आहे, मी म्हणून ते एक एकेरी भाषेमध्ये बोलतो. तर आज आपण पाहिलं असेल आणि आता हा विचाराच्या पाठीमागे आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की त्याचे एक एक स्वतः कष्टातून उभा राहिलेला, स्वतःच्या हिमतीवर राहिलेला आणि स्वतःच्या आत्मविश्वासावर ते राहिलेला एक तरुण म्हणजे हा शंकर बोराडे.
सरळ सरळ हो समोर बघा.
आणि मी स्वतः तुम्ही ज्यावेळेस विठ्ठल परिवार निर्माण केलं तेव्हा मी स्वतः पहिल्यापासून सदस्य आहे, परंतु अनपेक्षितपणे मी त्या तिथं मी सेवा गेल्या काय काय बऱ्याच म्हणजे जेव्हापासून स्थापन झालं तेव्हापासून कधी पुढे येण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडून एक नम्रतेची विनंती आणणार, मी पाले गावातून, पाले गावचा मी सगळे आता मी सांप्रदायिक चळवळीतून एक समाजाची चळवळ उभी केली, हे सर्व काही सहकारी मित्र त्याच्यातून. तर एक नम्रतेची विनंती आहे की आपण विचाराला मत द्यावा आणि विचाराला सहकार्य करावं, ही माझी नम्रतेची विनंती. कारण विचार विचाराच्या जर मागे गेलं तर परिवर्तन होतं आणि विचाराचं जर उल्लंघन केलं तर अधोगती होते. आज आपण आपल्या मागे एवढा मोठा जनसमुदाय केवळ विचारामुळे आला, त्याच्यामुळे आज परिवर्तन आहे. आणि मी तर म्हणतो परिवर्तन कधी खंड पाडू देऊ नका, शेवटपर्यंत आम्ही तुमच्या पूर्णपणे जीवा जीवा असेपर्यंत आम्ही पूर्ण पाठीशी आहे. एवढंच बोलतो, थांबतो.
अरे ना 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 ताई तू बोल. तळपे ताई बोल बाई.
नाही बोला बिंदास बोलायचं इथं काय बोलायला काय इथं?
तुम्ही नाही बोलले उमेदवारी कट होईल त्याची.
नाही नाही बोलले तिथून बोलले तरी चालेल.
ग्रामपंचायत याच्यामध्ये महिलांपैकी ग्रामपंचायत सदस्य कोण आहेत?
ये बाई
अरे इथं आहे की तुला बोला का?
इकडे इकडे या साईडला ये. ती पण उठली, या ना तुम्ही.
गावाला पाणी येत नाही अजून मला सांगितलंय ना. येत आहे का आता?
आता ये
बरं नशीब तेवढं तरी.
आता ये.
ना आमचे शंकर भाऊ बोराडे यांना आहे ना उमेदवारी जाहीर करावी ही विनंती.
बाई येतो बोललो बाई काय तरी बोललो तुम्हाला बोलायचं ना
ग्रामपंचायत माळेगाव बुद्रुक.
तिकडं पुढं पाहून.
आणि आम्हाला असा उमेदवार पाहिजे जसं आम्ही तुमच्याशी बोलायला घाबरत नाही किंवा बोलतोय व्यवस्थित तुमच्यासोबत, तुम्ही पण आमच्यासोबत लेडीजला रिस्पेक्ट देता, बोलतोय तसं उमेदवार पाहिजे आणि हे आमच्यासोबत व्यवस्थित राहतील असं आम्हाला वाटतं.
झाले का? आज माझ्या आंदर मावळातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि महिला भगिनी देखील उपस्थित आहेत, सहकारी आलेले आहेत. शंकर भाऊ बोराडे उमेदवारी मिळावी याकरता आलेत. आता मी त्याला त्याचं शिक्षण विचारायला मला म्हणतील तुझं किती शिक्षण आहे, त्यामुळे ते शिक्षणाकडे जास्त जात नाही मी. पण तुमच्या मनात काही शंका आहेत किंवा आपला यावेळेचा भाग काही नाणे मावळातला जोडला गेलाय आणि त्यातून आमच्या आंदर मावळाच्या भागावरती कुठला अन्याय होईल का किंवा आम्हाला न्याय मिळेल का, ही तुमची जी काय भावना किंवा मनातली शंका आहे या बाबतीत तुम्ही असं कुठेही समजू नका की मला काही दहा पुढारी येऊन भेटतील आणि त्या पुढाऱ्यांचं मी ऐकून काही उमेदवारीच्या बाबतीत बदल करील. पण मी सरांनाही सांगितलं होतं आणि बाकीच्यांनाही सांगतो की आपली संघटना किंवा आपला समाज हा ज्या वेळेला आपण म्हणत असतो त्यावेळेला समाजाचा सुद्धा एकोपा हा अत्यंत गरजेचा आहे. मग इतर समाजातली मंडळी कशी बरोबर घ्यायची ते मी बघल किंवा गावागावातले आपले सहकारी त्या ठिकाणी उभे राहून सगळ्यांची समजूत काढून पुढे येईल. पण आमच्या समाजाचा, आमच्या आदिवासी कुटुंबातला हा आमचा प्रतिनिधी म्हणून आपण स्वीकारावा किंवा त्याला उमेदवारी द्यावी, एवढीच मी तुमच्याकडनं सातत्यानं अपेक्षा व्यक्त करतोय की आता ठीक आहे, शेवटी लगेच सगळेजण एकाचं नाव घेतील असं काही नाहीये, परंतु भाऊच्या नावावरती सगळ्यांचं एकमत व्हावं. प्रत्येक भागातल्या आता इथं जर पाहिलं तर जवळजवळ बारा पंधरा गावातली मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि अजूनही आणू शकता, मला ते कल्पना आहे. परंतु आपला भाग म्हणत असताना इतर देखील भागातले किंवा इतर समाजातले देखील माणसं आपल्या मागे कशी आणता येतील याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. माझ्याकडं जसं शंकररावची उमेदवारी मागताय तसं मोरमारे सुद्धा आले होते, भाऊ मोरमारे. अजून दुसरं कोणाला दिलं आपल्याकडं?
पिचड आले होते, तीन चार जणांची उमेदवारी मागणी केली. शेवटी मागणी करणं प्रत्येकाचा अधिकार आहे, कुणाला उमेदवारी द्यायची पक्षातले मंडळी बसून त्याच्यावरती एकमत करतील. पण माझी एक विनंती एवढीच आहे, परत तुम्हाला आज सांगतो, शंकर भाऊ बोराडेला कुणाचाच विरोध नाहीये, पण पण तुला समाजातच कुणीतरी विरोध करतोय हे प्रदर्शन नको किंवा हा संदेश इतर ठिकाणी जायला नको, म्हणून तुम्ही सगळेजण एकत्र व्हा. काही भारतीय जनता पक्षाचे विचाराचे असतील किंवा अजून दुसऱ्या कुठल्या पक्षाचे विचाराचे असतील, <coughs> त्यांनी त्यांचं मत मांडू दे, त्यांनी त्यांचा उमेदवार उभा करू दे, पण आपल्या विचाराची होती, आपल्या विचाराचे आहेत किंवा आता त्यांच्यात काही फरकत झाली होती किंवा त्या आपल्यापासून काही काळ बाजूला गेले होते, आता ती जवळ येत आहेत, तर ते नवीन आहे, नौका आहे, हे सगळं मला मान्य आहे. पण आपल्यात आपला एक संघपणा किंवा आपले सगळेजण एकत्र कसे राहतील हा पहिला तुम्ही सगळ्यांनी विचार करा. मला उमेदवारी जाहीर करायला कुठलीच अडचण नाही, मी आता बी करीन, पण उमेदवारी जाहीर करून आपल्यातच गटतट करायचे का, आपल्यातच संघर्ष लावायचा का? मग त्यापेक्षा आपण आपल्यात एकत्र बसलं पाहिजे. माझ्याकडे येण्यापेक्षा किंवा मला सूचना करण्यापेक्षा आमच्या सगळ्यांच्या वतीनं भाऊ बोराडेचं नाव आमदारांनी जाहीर करावं एवढं मला पत्र दिलं, मी लगेच करतो. आपल्यातले दोन चार जण जे इच्छुक आहेत त्यांच्या तुम्ही आता दादा तुम्ही सदा वडीलधारी मंडळी आहेत, तुम्ही जर आज उद्या बसून त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, आणि मी तुम्हाला हे बी सांगतो, तिकडे जर ग्राम तिकडे जर पंचायत समिती दिली तर मी इकडं जिल्हा परिषद देणार, हे तुम्हाला मी स्पष्टपणे करतो. म्हणजे त्या बाबतीत तुम्ही शंका आणण्याचं कारण नाही की दोन्ही एकाच बाजूला उमेदवार जातील असं मी करणार नाही. मी किती जरी माझा दबाव आणला तरी मी ते होऊ नाही देणार नाही. शेवटी एका बाजूला पंचायत समिती, एका बाजूला जिल्हा परिषद, तिसऱ्या बाजूला अजून तिसरा उमेदवार, ही सगळी सांगड किंवा हा सगळ्यांचा कसा एकत्रितपणाने हे आले उमेदवार आमचे इच्छुक आले. आता मी या ताईला बी सांगितलंय, मोरमारे ताईला, की बाबा तू बी सगळ्यांच्या भेटीगाठी घे, सगळ्यांना भेट. त्या भागाचंही आज माझ्या पाय पाहिला अजूनही त्या भागात काही मंडळी किंवा काही भगिनी आपल्या इच्छुक आहेत, पण आपल्याला निवडून यायला किंवा प्रचाराला माणसं कमी आहेत का तर अजिबात नाही. आपल्यावरती प्रेम करणारी किंवा विश्वास ठेवणारी माणसं कमी आहेत का तर अजिबात नाही. आंदर मावळ नाणे मावळ हा तसा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. मग तिथं आपण एखादा
काहींचा
एखाद्या दगडाला जरी आपण कुडा उभा केला तर त्याला सगळी सिंदूर लावतात, तसं तो प्रकार आहे. त्यामुळे आंदर मावळात फक्त माझी एकच परत विनंती आहे, आपल्यातली विखरून देऊ नका, आपल्यातली फूट पडून देऊ नका. कारण समोरची मंडळी फक्त वाट बघून येत की तिकड त्यांच्याकडे समोरचा उमेदवार नाहीये, मग आपल्यातला कोणी उमेदवार होईल का? आणि आपल्यातला झाला तरी काही फरक पडत नाही. एकदा आज म्हणून बघा, त्यांनी बघावं कोणी पण, मला त्याची पण पण असं वाटतं की कशा करता आपण आपल्यात गटतट करायचे, कशाला आपल्यातला आपण संघर्ष उभा करायचा. आपली माणसं आपण बरोबर घेऊन, ही चार लोक गावातली भेटली आणि आम्हाला विचारलंच नाही. विचारणं, प्रत्येकाला विश्वासात घेणं हे माझं काम आहे आणि तुमच्या सुद्धा मंडळींचं काम आहे. जसे तुम्हाला वाटतं की आमदारांनी फक्त एकदा जाहीर केलं की आपोआप येतील, असं कुणी गृहीत धरू नका आणि अशा आविर्भावात पण जाऊ नका. शेवटी आपल्याला निवडणुकीच्या काळात प्रत्येकाची गरज असती, प्रत्येक जण आपल्या सोबत आला पाहिजे आणि ही भूमिका घेऊन तुम्ही सुद्धा दोन तीन दिवसामध्ये सगळ्यांच्या भेटीगाठी घ्या. मी पक्षातले आता गणेश भाऊ खांडगे असतील, आता दीपक अण्णा इथं आलाय नेमका, किंवा विठ्ठलांना शिंदे आहेत, आपले बबन भाऊ बेगडे आहेत, सगळ्यांची चर्चा करून या चार दिवसामध्ये मी निर्णयावरती येतो. तुमच्या समाधान होईल अशा पद्धतीने निर्णय करील, पण त्याच्या अगोदर आपल्यातली जी बाजूबाजूनी पळत्यात ती सगळ्यांना धरून आणणं, बांधून आणायचं का हातापाय पडून आणायचं, ते तुमचं काम आहे. ते तुम्ही तुमच्या पद्धतीने तेवढं करा. फक्त एवढीच तुम्हाला विनंती करतो. मी येत्या चार सात दिवसात तुमच्या सगळ्यांच्या मनातला उमेदवार नक्की आपण त्याचा विचार करू, त्याच्या मागे खंबीरपणाची साथ देऊ. आणि तुलाही सांगतो, तू माझ्याकडे यायच्या ऐवजी तिकडे जा, माझ्याकडे यायचं काही कारण नाही. पण सगळ्यां हा
ते ते सांगितलं बघा, विचारा त्याला.
माझ्याकडून काय करणार माल, पण त्यांच्या पण दारात गेलं पाहिजे. आपण सगळ्यांचं कसे आपल्याला समज काढता येईल किंवा कशा आपलंसं करता येईल ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं, किंवा काही आता सभापती दादा तुम्ही सगळे मंडळींनी एकत्रितपणाने पुढे जावं एवढीच तुम्हाला विनंती करतो. आज आपल्या समाजाला, आदिवासी परिवाराला ही संधी आली, आपल्या हक्काचा परिषदेमध्ये सदस्य गेला पाहिजे. आणि माझी जी विद्यार्थ्यांकरता पस्तीस छत्तीस कोटी रुपयाची शाळा उभी करतोय, आदरणीय अजितदादांनी त्याच्यामध्ये भरभरून आपल्याला निधी दिला. आज आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांकरता किंवा कुटुंबांकरता एक चांगलं वसतिगृह व्हावं किंवा एक चांगलं एक सभागृह उभं राहावं ही तुमची सुद्धा अनेक दिवसापासूनची इच्छा आहे, त्याकरताही प्रयत्न करतोय. परंतु या सगळ्या प्रयत्नाला यश येण्याकरता आपला जिल्हा परिषदेचा सदस्य आपल्या विचाराचा ताकदीने त्या ठिकाणी गेला पाहिजे, एवढीच माझी तुम्हा सर्वांकडे माफक अपेक्षा आहे. आणि मग उद्याच्या काळामध्ये आज रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार चार दिवसाच्या आत सगळ्यांचं एकमत करायचं काम तुम्ही करावं, एवढीच फक्त तुमच्याकडे विनंती करतो. एखादी दोन गेली तर जाऊ द्या, सगळी तिथे असं नाही, पण जेवढ्या आपल्या सोबत आहेत, जसं आता ही सगळी आया बहिणी आल्यात, गावागावातले माझे सहकारी वडीलधारी आलेत, तुम्हाला म्हणजे पुढाऱ्यांची कमतरता भासल पण यांची कमतरता भासणार नाही, त्या बाबतीत काळजी करायचं कारण नाही. पण त्याच्या मागं अजून पाठबळ आपल्या मागं कसं उभं करता येईल त्याचा आपण सगळेजण विचार करू. आणि नाणे मावळ, आंदर मावळ आणि बाकीचा परिसर या तिघांचाही एकत्रित कसा आपल्याला समेट घालता येईल किंवा कसा आपल्याला ती बांधणी करता येईल त्या बाबतीत आम्ही सगळेजण विचार करून तुमच्या उमेदवारीला नक्कीच प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला विश्वास देऊन थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सुनील अण्णासाहेब. या ठिकाणी अंदर मावळातले राष्ट्रवादी काँग्रेसचे नाही नाही, फक्त उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो आणि अण्णांच्या परवानगीनं की त्यांनी देखील भाऊबाबत
बोला ना रे, बोला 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 तुम्ही ना रे, बोला दोन मिनिटं बोला, काय अडचण नाही, बोला ना.
त्यांना विनंती.
अडचण त्याच आहे ना, दोन दोन चार उमेदवार आहेत त्यामुळे अडचण.
मी एवढंच म्हणेल
दोन उमेदवार काय
आता भाऊ मोरवाले भाऊ त्यांची अडचण, त्यांना बसायला राहिलं एकत्र.
की आदरणीय सुनील अण्णा शेळके साहेब, आपल्या तालुक्यातले जनसेवक कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा साहेब शेळके साहेब यांच्या बाबतीमध्ये कुणालाही काही सांगायची गरज नाहीये.
हम्म कोण
आज न भूतो न भविष्य अशा पद्धतीचा विकास केलेला आहे आणि त्यामुळं आमचं अण्णा सगळ्या कोर कमिटीचं आणि सुकाणू समितीचं ठरलेलं आहे की त्या दिवशी मी बोलताना दीपक भाऊ बोलताना तुम्ही त्यावेळेला नव्हते, आम्ही अगोदर बोललेलो आहे की प्रत्येकानं प्रत्येकाच्या पद्धतीने आपल्याला उमेदवारी मिळावी असा प्रयत्न करावा. आता शंकरराव, लक्ष्मण नाना आणि मी आणि मी अण्णा सर्वात माझ्या आयुष्यातला सर्वात जास्त काळ माळेगावात राहिलेलो आहे. सेवाधाम ट्रस्टचे असं हा सेवाधाम ट्रस्टचे आश्रम कामामध्ये मी थांबलेलो आहे आणि त्यामुळं भाऊ हा आमच्या घरातल्या सारखा आहे.
मला जरा थोडासा.
भाऊ बोराडे म्हणजे तिथं आम्ही एकत्रच राहिलेलो आहे आणि त्यामुळं त्याचं कार्य आणि कार्यपद्धती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जवळून माहिती आहे.
एवढा पातळा काय केलाय? काय दूध संपलं होतं काय?
फक्त आमचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपल्याला जर सर्वात्रिक विचार केला गेला गेला तर उमेदवाराची प्रतिमा ही किती टक्के असेल, माझ्या माहितीप्रमाणे चाळीस पंचेचाळीस टक्के तरी कार्यपद्धती असावी आणि पन्नास ते पंचावन्न टक्क्याच्या पुढं आदरणीय आमदार सुनील अण्णा शेळके साहेबांची प्रतिमा आपल्या समोर आहे. आणि त्यामुळं माझी सर्वच इच्छुकांना आणि इच्छुकांच्या समर्थकांना विनंती राहणार आहे की अण्णा काय चुकीचा कधीच निर्णय घेणार नाही. अण्णांच्या दृष्टीने कार्यकर्ता गरीब आहे, श्रीमंत आहे, त्याची त्याची ते कधीच पर्वा करत नाही. त्यांना फक्त माणूस कामाचा आणि प्रतिमा असणारा कार्यकर्ता पाहिजे आणि ती प्रतिमा आणि कार्यकर्ता कार्यकर्ता देण्याचं काम आपण सर्वांनी केलं गेलं. आणि शेवटच्या क्षणाला मी एकच सगळं सर्वांना सांगेन की अण्णा जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीमागे आपण खंबीर राहायचं. अण्णांनी कुणालाही, त्यांनी शब्द मगाशी वापरला की आमदार मावळ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि तो सातत्याने अण्णा राहील, याचा शब्द मात्र मी या सर्वांच्या वतीने या ठिकाणी देतो की तो बालेकिल्ला राहील. फक्त हे बालेकिल्ला राहत असताना आपल्याकडे अनेक जण इच्छुक आहेत, त्या इच्छुकातून योग्य इच्छुक निवडण्याचं काम अण्णा आणि आम्ही सगळे, दीपक भाऊ आणि सगळे आमचे कारके साहेब वगैरे सगळे आम्ही आहेत मंडळी, की सगळे करून त्यांना योग्य नाव देण्याचा आम्ही प्रयत्न निश्चित करणार आहे आणि त्या दृष्टीने तो प्रयत्न राहील. परंतु आमची पुन्हा पुन्हा तीच विनंती राहणार आहे, जिल्हा परिषदचा जिल्हा परिषदचा मेंबर हा ओपन एस टी आहे, आपल्या टाकव्याला ओपन स्त्री आहे आणि नाणे वडेश्वरला स्त्री एस टी स्त्री आहे. या सगळ्याचा भाग आणि सगळ्या भागाचा समतोल आणि त्या समतोलाचा अभ्यास कोर कमिटी सुकाणू समिती करेल आणि अण्णांचा अण्णांची टीम आहे ही सगळी टीम करेल. फक्त माझी एकच सातत्याने शेवटच्या क्षणापर्यंत जे जे काही चित्र समोर येईल त्या चित्राला अण्णा सांगतील त्या पद्धतीने आपण करायचंय.
एखादा कार्यक्रम घे आठवड्यात तिकडं, तुझे उमेदवारी जाहीर करून टाकतो.
भाऊ, तुझं काम, तुझी कार्यपद्धती मी जवळून बघितलेली. नारायण मालपोटे, नारायण ठाकर दोघांना अडचणी एवढ्याच आहेत की नारायण मालपोटे त्यांच्याबरोबर काम करतात आणि मी नारायण ठाकर त्या गावात राहिलेलो आहे आम्ही दोघं, तर त्यामुळे तो अडचणीचा मुद्दा नाही, त्यामुळे तुझ्या पाठीशी आम्ही नक्कीच आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी काम करण्याचा आणि तुझ्या तुला शुभेच्छा द्यायचा.
तुमचा जोडीदार कुठे आहे तुमचा?
जोडीदार नावकरी
आलता ना?
बापू कुठे? शांताराम बापूला फोन लाव.
या सगळ्याचा या सगळ्याच्या दृष्टीने आपण सर्वांनी
दोन भाज्या मोठा आहे का ना? भाज्या मोठा आहे का?
मनापासून भाऊंचं भविष्याच्या कार्यपद्धतीने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद नारायण भाऊ. आमदार साहेब, आपल्या एक गोष्ट निदर्शनाला आणून देतो की मागील विधानसभेच्या वेळेला आपल्या विरोधात ज्यांनी ज्यांनी कामं केली
ही गाडी ही गाडी कुणाची रे? ही गाडी कुणाची?
ते लोक आज भाऊ बोराडे यांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. ही वस्तुस्थिती सगळ्यांना माहीत आहे. भाऊ आणि भाऊ बरोबर काम करत असलेली संघटना ही कायम आपल्या पाठीशी एकनिष्ठ राहिलेले आणि ती भविष्यात देखील राहणार आहे. ही हा विश्वास मी आम्हाला तुम्हाला देतो सर्व समाजाच्या वतीनं. तर भाऊचाच विचार या ठिकाणी केला जावा. या ठिकाणी समस्त समाजाच्या वतीनं, आलेल्या सगळ्यांच्या उपस्थितीच्या वतीनं या ठिकाणी आमदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. मावळ तालुक्याचे माजी सभापती साहेब नारायण ठाकरे साहेब आणि उपस्थित सर्वांनी आमदार साहेबांचं स्वागत करावं, सत्कार करावा अशी विनंती करतो.
मावळचे कार्यक्षम दमदार आमदार सुनील अण्णा शेळके यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
करतो चार दिवस फक्त वेळ.